हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते, माझ्या ताईंचं, दादांचं आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज जायचं आहे शेताकडे हरभरा काढायला, तर त्यामुळे मी लवकर उठले होते आज.
आणि काय खायलास तू?
अमृता.
अमृता, अंगूर, द्राक्ष.
अंगूर,
अमृता नाही म्हणायचं, अमृता नाही म्हणायचं, द्राक्ष. द्राक्ष खायलो म्हण बरं. द्राक्ष खायलो. जेवायचं का थोडं? म्हणा. घड्याळ घेतली तुझी, चलायली का तुझी घड्याळ?
तर 9:30 वाजलेले आहेत आणि माझं सगळं काम झालेलं आहे. आता मला शेताला निघायचं आहे. त्या अगोदरनं माझा भाचा आलेला होता. तर आईनं काही ढाळे आणि यामध्ये आपल्या शेतामध्ये निघालेले जे काही वाळकं आहेत आणि 2 रामफळं असं ताईला देण्यासाठी काढलेलं होतं. तर हे 2 रामफळं आहेत आपल्या रामफळाचे आणि मध्ये काही ढाळे आणि वाळकं आहेत. तर एवढं आईनं ताईला देण्यासाठी काढलं होतं. आणि तर आता आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये आणि आज मल्हार घरीच राहणार आहे. मल्हार थोडा लहान आहे, त्यामुळे जरा शेताला येऊ वाटत नाही, पण शेतातली कामे तर करावीच लागतात ना. त्यामुळे आता मल्हार राहिला का राहतो त्याच्या आजीजवळ, पण थोडं येताना किरकिर करते आणि एकदा विसरला का विसरतो तो, आणि चांगला खेळतो पण, खातो पण घरी मी नसल्यावर. तर चला, आज काढायचं आहे हरभरं. तर आम्ही चाललो आहोत, हे काढायचं आहे आपल्याला हरभरं, हे दिसायला ते. तर आता करायची कामाला सुरुवात. तर आता सध्या आमचे दुपारचे जेवणं झालेले आहेत आणि आज जेवणाच्या टायमाला काय झालं की आमच्या ताईचा डब्बा थोडा ढिला होता, एका ताईचा. तर पूर्ण भाकरी भाजी ताईची सगळी कुत्र्यानं खाल्ली. आणि शेतामध्ये काम केल्यानंतर खरंच खूप भूक लागते. साधी चक्कर जरी मारली का शेताकडं तर भूक लागते आणि काम केल्यावर तर बघायचं काम नाही, खूप भूक लागते. तर आमच्याकडे होत्या शिल्लक भाकरी सगळ्यांकडे, तर सगळ्यांचं थोडं थोडं करून जेवलो होतो आम्ही सगळ्या पोटभर.
तर हे इतकं काढायचं झालेलं आहे आणि आमचे जेवणं झाले आता. तर आता मी पाणी आणण्यासाठी जात आहे. जेवणं झाले आणि नंतर पाणी प्यायला लागतं आणि बोर जवळच आहे. तर खूप ऊन लागायले आणि गार पाणी प्यावं वाटते शेतामध्ये. तर बोर आणि लाईट आलेली आहे 2 वाजता. तर घागर भरून आणण्यासाठी मी निघालेली आहे. आपल्या जवळच बोर आहे. तर हे आमचा पसारा आणि हे बघा आंबीने हात कसे होतात ते. आणि जेवणात ढाळे वाळूक होतं आमच्या. तर आता निघालो होतो आम्ही जेवण करून नंतरचं काढायला. तर हे हरभरा आहे आणि एवढं काढायचं आहे आपल्याला. तर मी घागर भरून आणून ठेवली आणि तोपर्यंत इतक्या लांब पाती गेलेल्या आहेत. तर हे काढलेलं आहे. तर ताईने यांनी माझ्या पाती नेलेल्या आहेत पुढे. तर आता मी डायरेक्ट पुढे जाऊन त्यांच्याबरोबर काढणार आहे.
आणली होय, मी म्हणले इथून दोन आण म्हणतात काय की.
तर शेतकऱ्याला ऊन म्हणून जमत नाही आहे, भरपूर ऊन आहे, पण जी काय आपली सुगी आहे ती आपल्याला काढून घ्यावंच लागते.
नाही केलं.
आणि मी व्हिडिओ पुरतं नाही तर मी खरंच शेतामध्ये काम करते.
त्यांच्याकडे दे, ताईकडे.
मग
तिला तिला घेऊन त्या नानाला टाका दे.
मीच काढलंय म्हणते एवढा हरभरा मग.
यशोदाबाई हरभरा काढायला, Yashoda Ghodke, राहुल घोडके.
त्याच्यात वरून हे बांधणार आहे.
तर हे एवढं झालेलं आहे हरभरा काढायचं. आणि आपल्या शेतामध्ये मेथीची भाजी खायसारखी आलेली आहे आणि भाजीसारखी पण आलेली आहे. त्यामुळे आता दिवस मावळला आहे आणि मी थोडी उद्याच्या भाजीसाठी मेथीची भाजी घ्यायले. तर उन्हामुळं मेथीची भाजी अशी थोडी अशी पिवळी पण पडायली आणि तेवढी अशी तेजदार नाही आहे, काही आहे आणि काही नाही. तर ही शेतामध्ये मी भाजी घेत आहे उद्याच्या स्वयंपाकासाठी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्सद्वारे नक्की सांगा.